नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी मयुरी कुंभार. पाहुयात आजच्या काही ठळक घडामोडी.
10 डिसेंबर मानव अधिकार दिनाचे औचित्य साधून सिव्हिल हॉस्पिटल सांगली आणि मिरज येथे रुग्ण हक्कांची सनद या डिजिटल पोस्टरचे भव्य उद्घाटन करण्यात आले. हा उपक्रम आरोग्य हक्क समिती, जन आरोग्य अभियान तसेच सांगली मिरज सिव्हिल हॉस्पिटल यांच्या वतीनं विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हा कार्यक्रम जिल्हाधिकारी अशोकजी काकडे यांच्या हस्ते संपन्न झाला. त्यानंतर याच धर्तीवर मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये अशा स्वरूपाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात मानव अधिकार दिन साजरा करण्यामागील उद्देश तसेच रुग्ण हक्कांचे महत्त्व रुग्ण आणि नागरिकांनी जाणून घ्यावयाच्या मूलभूत अधिकारांबद्दल मार्गदर्शन करण्यात आले. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी नागरिक जागरूकतेचे महत्त्व अधोरेखित करत सगळ्यांना मानव अधिकारांचे पालन करण्याचे आवाहन केले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून प्रकाश गुरव, अधिष्ठाता विक्रमसिंह कदम, सिव्हिल सर्जन राजेश साळुंखे, चंद्रकांत माळी आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमामुळे मानव अधिकार दिनाचे औचित्य साधून रुग्ण हक्कांविषयी जनजागृतीचा महत्त्वपूर्ण संदेश पोहोचल्याचे समाधान व्यक्त करण्यात आले.
किंवा स्टंटबाजी म्हणून नव्हे, मी सन्माननीय कलेक्टर साहेबांना सांगू इच्छितो की आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये ही एक वैशिष्ट्यपूर्ण घटना घडलेली आहे की महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये कुठंच रुग्ण हक्काची सनद लावलेली नाही. फक्त सांगलीच्या सिव्हिल हॉस्पिटल आणि मिरजेच्या सिव्हिल हॉस्पिटल समोर लावण्यात आलेली आहे. हे देशातलं पहिलं वैशिष्ट्य, राज्यातलं पहिलं वैशिष्ट्य. दुसरं वैशिष्ट्य, महाराष्ट्रामध्ये फक्त पोलीस स्टेशन समोर रुग्ण हक्काची सनद लावणारा सांगली जिल्हा. महाराष्ट्रामध्ये ग्रामपंचायतीच्या समोर रुग्ण हक्काची सनद लावणारा फक्त पहिल्यांदा सांगली जिल्हा. देशामध्ये जादूटोणा विरोधी कायद्याच्या संदर्भामध्ये एक रात्र स्मशानात कार्यक्रम, एक रात्र अमावस्येची कार्यक्रम सन्माननीय शेखर गायकवाड साहेबांच्या उपस्थितीमध्ये सांगली जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा उपक्रम साजरा करणारा सांगली जिल्हा. आणि हा आमचा सांगली जिल्हा कर्नाटकच्या बाउंड्रीवर आहे. आणि या ठिकाणी विशेष करून आम्ही सेवाभावी संस्था एक विनंती करतो की खाजगी हॉस्पिटलवर प्रेम करू नका. सार्वजनिक आरोग्य यंत्रणा आणि सेवा ही गोरगरीब आणि वंचितांच्यासाठी.